शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस सुपरच्या आणि इथं आपण आपली निंदन चालू आहे. निंदन म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, खुरपणी म्हणतो. कारण आपण कोळपणी केली, कोळपणी केल्यानंतरसुद्धा आपल्याला इथं गवत आपल्याला बरंच दिसत आहे. तर याच्यामध्ये काय दिसत आहे, तर आपल्याला याच्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त सुपारी गवत आहे. तर सुपारी गवत का आहे आहे तर याचं कारण एकच आहे की सुपारी गवत ही काही तणनाशकामुळं इथं मरत नाही. हे बघा अशा प्रकारे ते तशाला तसंच राहते. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं निंदन करावं लागेल. बघा अशा प्रकारे. आणि आपण कसं आहे, तणनाशक जास्त जोराचं फवारत नाही. आपण इथं शाकेत नावाचं शाकेत नावाचं फवारलेलं आहे आणि त्याचे आठ पंप केलेले आहे एका एकरसाठी. आणि आपण फवारल्यानंतर तिथं सर्व गवत म्हणजे इथं पूर्ण गवत मेलेले आहे, साफ झालेलं आहे शेत. फक्त प्रॉब्लेम एकच आहे, सुपारी गवत नाही मिळत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे नाही मिळत तर सोबत लवाळी तर मरतच नाही, कारण लवाळी हे कुठल्याच लवाळी हराळी कुठल्याच तणनाशकानं मरत नाही. फक्त ही पिवळी पडली तर हे पण आपल्याला इथं खुरपणी करून घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, जास्त पॉवरफुल आपण जर तणनाशक वापरलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान होते, त्याची वाढ खुंटते. त्याची वाढ खुंटल्यानंतर त्याच्यात फुलाची संख्या मग फांद्याची संख्या सर्व कमी येते. कारण फांद्याची संख्या नाही आली तर फुलाची संख्या कुठून येईल. आता इथं बघा, हाच प्लॉट जो आहे तर या प्लॉटच्या सोबतच आपल्याला इथं दुसरा एक प्लॉट आहे. तर त्या प्लॉटचं आपण बघू शकता वाढ कशा प्रकारे आपण इथं खुंटली आहे. बियाणं एकच आहे, परंतु झालं कसं, आता इथं बलदेव सत्तेचाळीस सुपर आहे आणि इथं पण बलदेव सत्तेचाळीस सुपरच आहे. फक्त एवढंच आहे की इथं जे आहे या तणनाशकामध्ये दोन तणनाशक एक्स्ट्रा आपण इथं टाकलेले आहे. त्याच्यामुळं काय झालं तर इथं आपल्याला वाढ खुंटलेली दिसत आहे. बघा कशामुळं असा हा पट्टाच इथं वाढ खुंटलेली आहे. किंवा आपला पंपाचं जे आहे जाते वेळेस आपण जसंही फवारतो त्याच्यावर पुन्हा जर थोडंसं फवारा आला तर तिथं पण वाढ अशा प्रकारे खुंटून जाते. आणि जिथं फवारा पुन्हा नाही आला किंवा कमी जास्त इथं तणनाशक आपण दोन दोन फवारले त्यामुळेसुद्धा वाढ कमी जास्त होते आणि असे प्लॉट बसतात, त्याला फांद्याची संख्या आता इथं कमी येते. आणि तेच आपण साईडला जर बघितलं तर फांद्याची संख्या, हाईट, उंची हे आपल्याला इथं भरपूर दिसली दिसेल बघा अशा प्रकारे. म्हणजे इथे शेंगाचं प्रमाणसुद्धा आपल्याला भरपूर दिसेल. तर त्यासाठी आता तणनाशक फवारल्यानंतर आपण कसं जास्त पॉवरफुल द्रावण करायचं नाही. जेवढं कंपनीने सांगितलं आहे तणनाशक, जेवढं पंप टाकायचे, किती पाणी टाकायचं, किती औषध टाकायचे, तेवढंच पाणी सोडायचं एका एकरमध्ये. आणि आपल्याला पुन्हा खर्च जर लागत असेल निंदन करण्याचा, ज्याला खुरपणी म्हणतो, तर तो केलेला चालते. परंतु पिकाची वाढ कमी झाली तर आपलं भरपूर उत्पादन हे बुडते. त्याच्यामुळं आपल्याला पाहिजे तसं उत्पादन येत नाही वाढ कमी असल्यामुळं, कारण त्याला फांद्या भरपूर भेटत नाही. तर इथं बघा या प्लॉटमध्ये आपल्याला फांद्याची संख्या पण भरपूर मिळत आहे, कारण वाढ भरपूर आहे. आणि फुलाची संख्या पण बघा कशा प्रकारे आहे. तर ह्या आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर. आणि हा जो प्लॉट आहे हा बेडवर आहे.
चार फुटाचे बेड, त्या दोन लाईन दीड फुटाच्या अशा प्रकारे. तर इथं आपण आता सुपारी गवत कुठं खाली खाली पाटामध्ये इथं लवाळी आहे आणि इकडे बाजूला सुपारी गवत आहे. तर अशा प्रकारे हे गवतसुद्धा आपल्याला इथं कांड काढायचं आहे आणि निंदन आपलं खुरपणी इथं चालू आहे. आणि पुंजाने जे आहे ते आपल्या इथं शेतामध्येच आपल्याला ठेवणं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुंजाने ठेवल्यानंतर हे पुंजाने उचलायचे नाही, कारण हे पुंजाने आपण यासाठी नाही उचलायची की यामध्ये कुठं कुठं हे जे पुंजाने असतात हे सध्या तर वातावरण आपलं कोरडं आहे दोन दिवसापासून, तर हे सुकून जातात सुकून जातात ते चिपकत नाहीत. फक्त इचडा जर असेल अशा प्रकारे तर हा इचडा फक्त चिपकू शकतो, बाकी गवत चिपकू शकत नाही. असा इचडा जर असेल तर हा इचडा फक्त बांधावर नेऊन टाकावा लागते, ब बाजूला ढग मारावं लागते. बाकी कुठल्याही प्रकारची गरज आपल्याला बाकी गवताची शेताच्या बाहेर काढायची काही गरज नाही. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन वेगवेगळ्या गवताचं खुरपणीद्वारे करू शकतो.